जर समजा तांबीरा आला आणि अचानक पानं निघून गेली.
हो.
द्राक्ष बागायतदार मित्रांनो, तर आपलं grapes agro consultancy या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे.
हो. हो.
द्राक्ष बागायतदार म्हटले की बाबांनो एखादा एखादा मोठा व्हिडिओ बनवत जावा, पण आता आता आपलं जगच असं चाललंय की असं स्क्रोल करायचं चाललंय. त्याच्यासाठी मी छोटे छोटे व्हिडिओ आणि कमी वेळात जास्तीत जास्त माहिती द्यायचा प्रयत्न करतोय.
हो.
पण आता तुमच्या आग्रहाखातर मी ह्या रुस्टॉकवर एक व्हिडिओ बनवतोय, तर तो रुस्टॉकवर बनवतोय.
हो.
मग आता ह्याच्या आधी पण 2 व्हिडिओ टाकले, ते पण तुम्हाला येतील, ते शॉर्ट आहेत. आणि आता तुम्हाला काय करतोय, मोठा व्हिडिओ देतोय. तर अशा वेळेला द्राक्ष बागायतदार मित्रांनी काय काळजी घ्यायची हे मला तुम्हाला थोडक्यात सांगायचं आहे. पहिला मुद्दा, आपली बाग ही किती वाढल्या आणि किती लांब झाल्या. आता इथं जर बघितलं तर ह्या बागेच्या ह्याच्यावरून तुम्हाला लक्षात येत असेल की काही ठिकाणाला लहान आहे, काही ठिकाणाला मोठी आहे, काही ठिकाणाला काही प्रॉब्लेम आहेत. तर हे सगळं तुमच्या लक्षात येत असेल. मग ह्याच्यासाठी आपण काय करायचं, काय रणनीती आखायची, तर सगळ्यात महत्वाचं आपण आठवड्यातनं 2 दिवस हे ड्रीपसाठी द्यायचं, ह्या रुस्टॉकसाठी. मग त्यात काय करायचं की सगळ्यात महत्वाचं आपल्या बागेचं जर माती पाणी चेकिंग केलं नसलं तर माती पाणी चेकिंग करून घ्या. माती पाणी चेकिंग करायसाठी मी तुम्हाला एक नंबर देतो, किंवा तुम्ही कुठेही चेकिंग करून घ्या. तुम्हाला जिथं चांगली लॅब वाटते तिथं जे रुस्टॉक आहे त्याचं किती वाढ झाल्या हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. मग किती वाढ झाल्या, समजा 1 फूट झालंय का 2 फूट झालंय का 4 फूट झालंय, हे सगळ्यात महत्वाचं आहे. मग या 2 आठवड्यातनं 2 दिवस तुम्हाला सांगितलं तर ते कोणते 2 दिवस सांगितले, तर सगळ्यात पहिला एक सांगितलं की ड्रीपसाठी आणि दुसरा सांगितला तो पण ड्रीपसाठी. तर हे 2 दिवस आपण काय करायचे, ड्रीपसाठी द्यायचे. ह्यात आपण नायट्रोजन आणि फॉस्फरसची लेवल हाय ठेवायची. हाय ठेवायची म्हणजे काय, ते झाडं लई नायट्रोजन सोडून वाळवायची पण नाही, आपल्याला लिमिटेड सोडायची. आपल्या झाडाची वाढ किती आहे, कमी आहे का जास्त आहे, मग 5 किलो द्यायचा का 10 किलो द्यायचा का 2 किलो द्यायचा, हे आपल्या बागेच्या लागणीवर आपण ठरवायचं. त्याच्यानंतर त्याचा रूट झोनवर आपण काम करायचं, ते सगळ्यात महत्वाचं आहे. त्याच्यानंतर आपण ड्रीपसाठी मग त्यात नायट्रोजन फॉस्फरस आला, न्यूट्रिएंट्स आले, ह्या गोष्टीचा अभ्यास करून आपल्या पिकाच्या वाढीनुसार ही गोष्ट करायची. बागायतदारांच्याकडे एक चूक होते ती अजून एक महिन्यानंतर, तर ती चूक कोणती, तर बागायतदार काय करतात, ही जी बाग आहे तर ह्या बागेचं काय करतात, 2च फुटी ठेव, 3च फुटी ठेव, हे करून काय करतात की सगळंच काढून टाकतात. असला प्रकार करू नका, नाहीतर ह्याच्यामुळे काय होतंय, जेवढी पानं आहेत तेवढी पानं तुम्ही काय करताय, काढून टाकताय. आणि पानं काढून टाकल्यानंतर काय होतंय, त्याचं रूट झोन थांबतोय. जेवढी पानं जास्त आहेत तेवढे ह्याचं डेव्हलपमेंट जास्त होतंय. हे सगळ्यात आता वारं इकडं सुटलं, आता काय झालंय, पश्चिमेकडं वारं आहे, नंतर पूर्वेकडं वारं चालू होतंय. मग त्यावेळेला काय होतंय, इथं तांबेरा यायला चालू होतोय. ह्या तांबेऱ्यावर आपलं कटाक्षानं लक्ष असलं पाहिजे.
जर समजा तांबीरा आला आणि अचानक पानं निघून गेली तर इथं फार मोठा लॉस होणार आहे.
हो. हो. हो.
तर तो लॉस आपण इथं भरून काढणं फार गरजेचं आहे.
हो. हो.
नाहीतर ही आपल्याला म्हणजे जी होणारा लॉस आहे तो भरून निघणं फार मुश्किल आहे.
हो.
त्याच्यानंतर डोळं भरल्यानंतर काडीत रसरशीतपणा सुद्धा राहत नाही.
हो. हो.
अजून असे बरेचसे मुद्दे आहेत, मी तुम्हाला वेळोवेळी वेळोवेळी देत जाईल.
हो. हो.
GRAPES AGRO CONSULTANCY आपण ऐकल्याबद्दल मी तुमचं मनपूर्वक आभार मानतो आणि इथून पुढं जे काही व्हिडिओ येतील त्यासाठी सबस्क्राईब करा, शेअर करा.